पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ दाजी महाराज श्री गुरुदेव दत्त.
ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. आज परमपावनानी पवित्र 2025 या सालाला सुरुवात झाली आणि या 2025 सालामधील पहिला गुरुवार आज सुरू झाला. आजच्या या पहिल्या गुरुवार निमित्त हा गुरुवारचा संदेश देण्यात येत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जी प्रथम गोष्ट असते त्या पहिल्या गोष्टीला अत्यंत महत्त्व असतं. जीवनामध्ये अनेक गोष्टी आपल्याला पहिल्यांदा येतात आपल्यासमोर, त्याला खूप महत्त्व असतं. म्हणून आजचा गुरुवार हा पहिला गुरुवार असल्यामुळे याला अत्यंतिक महत्त्व आहे. जीवनामध्ये आपण वेळ लक्षात नाही घेतली तर आपलं नुकसान होतंय. आपल्या जीवनातील अनेक वर्ष, अनेक दिवस हे गेलेले आहेत. त्या प्रत्येक वर्षामध्ये काय पहिल्यांदा गुरुवार आलेले नाहीत का? पहिल्यांदा एकादशी आले नाहीत का? सगळं आले. पहिले गुरुवार आलेले आहेत, शेवटचे गुरुवार आलेले आहेत. वर्षाच्या पहिल्या दिवसाला महत्व आहे, शेवटच्या दिवसालाही महत्व आहे. पण हे सगळं महत्व आपण जाणून घेतलं तर आहे, नाहीतर वर्षामागून वर्षे येतात आणि निघून जातात. वेळ आपल्यासाठी थांबत नाही. आणि म्हणून जीवनामध्ये या वेळेचा सदुपयोग झाला पाहिजे.
आपल्याला जे आयुष्य दिलेलं आहे ते श्वासावर दिलेलं आहे, म्हणजे सेकंदावर, एक एक क्षणावर हे आयुष्य ठरलेलं आहे. आणि मग इथला प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. क्षणोक्षणी करावा विचार, प्रत्येक क्षणाला विचार करायला पाहिजे. पण विचार करत नाही का? करतोय ना विचार. कसला विचार करतोय? जो उपयोगाचाच नाही, ज्यातून काय फलप्राप्ती होणार नाही, ज्यातून चांगलं काही निर्माण होणार नाही, असे विचार करतोय आपण. मग त्या विचाराचा काय उपयोग आहे? विचार कोणते घ्यायला पाहिजे, कोणाकडून घ्यायला पाहिजेत? आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी अनमोल विचार कुठे असणार? एक भगवंताजवळ असणार अनमोल विचार. शास्त्र पुराणामध्ये हे अनमोल विचार असणार. सद्गुरूंजवळ, साधू संतांजवळ हे अनमोल विचार असणार. पण आपण त्यांच्या विचाराकडे डुकून सुद्धा पाहत नाही. ना शास्त्र पुराणाचा विचार पाहिला, ना गुरुनी सांगितलेला विचार पाहिला, ना भगवंतानी दिलेला संकेत पाहिला. जागृती स्वप्नी पांडुरंग. जागृतीमध्ये काही संकेत भगवंत देत असतात, स्वप्नामध्ये काही संकेत आपल्याला देत असतात. कशासाठी देत असतात? जागृत होण्यासाठी देत असतात. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. जाग होण्यासाठी प्रयत्न आहे. किती मोठा प्रयत्न आहे, खूप मोठा प्रयत्न आहे. भगवंताचा प्रयत्न आहे, साधू संतांचा, सद्गुरूंचा प्रयत्न आहे. 6 शास्त्र, 18 पुराणे, अभंग, गवळणी, भारुडे, हा कितीतरी ग्रंथ संपदा, ह्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. कशासाठी? हा जीव मुक्त होण्यासाठी, जीवाला मुक्ती मिळण्यासाठी.
पण तो जीव इतका अडकून बसलाय त्या मायेमध्ये की असा काढला तर बाहेर निघत नाही, तो तिथंच चिटकून राहायला लागतोय. खूप प्रयत्न आहेत चालू आहेत, पण तो जीव काय बाहेर यायला तयार नाही, साधू संतांच्या संगतीत यायला तयार नाही, आला तरी तो ऐकायला तयार नाही, ऐकलं तरी त्या मार्गाने जायला तयार नाही. मग फलप्राप्ती होणार कशी? हे जीवन अनमोल आहे, दुर्लभ आहे, त्याचं महत्वच त्याला काही कळालं नाही. मग तो ऐकतो कुठं? कोणाचं ऐकतो? ज्याला काहीही कळत नाही अशा लोकांचं ऐकतो. आणि मग 20-20 वर्ष, 30-30 वर्ष, 40 वर्षे इतके परमार्थामध्ये इतके दिवस घालवल्यानंतर सुद्धा एखादी अडचण निर्माण झाली, एखादा प्रसंग निर्माण झाला, एखादं दुःख छोटं मोठं वाट्याला आलं का तो सगळा परमार्थ बाजूला सारतो आणि आम्ही एवढं केलं आणि हे असं व्हावं का असं तो म्हणतो. म्हणजे सगळा दोष सद्गुरूंना देतो, भगवंताला देतो आणि विश्वास त्याचा कमी व्हायला लागतो, श्रद्धा कमी व्हायला लागते, साधना कमी व्हायला लागते, भक्ती कमी व्हायला लागते आणि तो हळूहळू परमार्थापासून दूर जातो. मग काय समजलं तुम्ही भक्ती मार्ग? काय ज्ञान मिळालं तुम्हाला भक्ती मार्गामध्ये? तुम्ही काय घेतलं? सद्गुरूकडून काय घेतलं? शास्त्र पुराणातून काय घेतलं? आणि हे जे घेतलेलं आहे ते कोणाकडून घेतलं? जे निंदा नालस्ती करणारे आहेत, सद्गुरूंची, देवांची, परमार्थाची, भक्तिमार्गाची जे निंदा नालस्ती करतात, वाईट बोलतात, त्यांचं ऐकून हा परमार्थाचा तुम्ही खेळ खंडोबा करून ठेवला, भक्तिमार्गाचा खेळ खंडोबा करून ठेवला आणि भक्ती सोडून दुसऱ्या नादाला लागला. मग विचार कसा पाहिजे? शुद्ध पाहिजे. शुद्ध विचार असल्यानंतर अडचण येत नाही. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी. हे शुद्ध विचार पाहिजेत जवळ.
कसपट जरी बारीक आलं तर तिथं अडचण येते. अज्ञान रूपी एक छोटंसं कसपट येऊ दे, तिथं अडचण निर्माण झाली असं समजायचं. म्हणून श्रद्धा कधी सोडायची नाही, विश्वास कधी संपू द्यायचा नाही, साधना कधीही सोडायची नाही, नित्यनियम कधी सोडायचं नाही, सद्गुरूंचा सहवास कधी सोडायचा नाही, भगवंताचं चिंतन कधी सोडायचं नाही. मग अडचण येणार नाही. करू नका काही संत संग धरा. किती उपदेश केलेला आहे, ऐकायला तयार नाही. जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत हित होणार नाही. आणि मग ऐकणं ही महत्वाची गोष्ट आहे. कोण ऐकेल हे सगळं? ज्याचा गुरुवर विश्वास आहे तो ऐकेल. गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. आणि मग देव कुठं आहे म्हणून सांगितलं, देव भगवंताजवळ आहे. शास्त्र कुठं आहे? शास्त्र सुद्धा गुरूंजवळ आहे. म्हणजे गुरूंच्या सहवासात शास्त्र पण आहे, ग्रंथसंपदा अनेक, सगळं शास्त्र पुराण सगळे गुरुजवळ आहेत आणि भगवंत पण गुरुजवळ आहे. सगळं गुरुजवळ आहे. देव कुठं आहे? गुरु पाशी आहे. हा, तुका म्हणे जनीवनी देव, देव भेटे जनीवनी. गुरुजवळच सगळ्या गोष्टी आहेत. आणि हा प्रवास जो आहे तो गुरूंच्या सान्निध्यातून सुरुवात होणार आहे. गुरुच भगवंतापर्यंत नेऊन सोडणार आहेत. आणि मग आपण विचार आपला डगमगतो, विश्वास कमी होतो. म्हणून नवीन सालामध्ये आज पहिला गुरुवार आहे. गेलेलं जाऊ द्या, गेले ते जाऊ द्या, राहिले ते सांभाळा, राहिलेलं सुद्धा जाणार. आणि एक दिवस असा येणार, सगळं वेळ संपणार आणि आपण स्वस्थानाला निघून जाणार आणि आपली टोपली मोकळी राहणार, त्याच्यात पुण्य प्राप्ती काही नसणार.
मग जन्माला आला कशासाठी? हित झालं तरच उपयोग आहे. जो असे आपल्या हिता जागता, स्वतःच हित करून घ्यायचं आहे. येताना एकटा आलाय, जाताना एकटा जाणार आहे. आपलं हित आपण करून घ्यायचं आहे. त्यासाठी श्रम प्रतिष्ठा महत्वाची आहे. श्रमाला महत्व दिलं पाहिजे, साधनेला महत्व दिलं पाहिजे, नित्य नियमाला महत्व दिलं पाहिजे, सद्गुरूंच्या सहवासाला महत्व दिलं पाहिजे. विचार आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये त्याचा अंगीकार केला पाहिजे विचारांचा. नुसतं ऐकायचं आणि सोडून द्यायचं, त्याचा काय उपयोग आहे? जीवनामध्ये सुख येणार आहे, दुःख येणार आहे, अनंत अडचणी येणार आहेत. असं नाही की सगळे दिवस सुखाचे येतील, अडचणीचा दिवसच येणार नाही. अहो, सुखामागून दुःख दडलेलं आहे आणि दुःखामागे सुख दडलेलं आहे. ते कधी दुःख पुढे येईल, कधी सुख पुढे येईल. सुख आल्यानंतर हे माझ्यामुळे झाले, मी खूप प्रयत्न केला, खूप कष्ट घेतले, त्यावेळेला हे मला सुख मिळाले. म्हणजे तिथेही भगवंताचा विसर पडतो, गुरूंचा विसर पडतो. आणि सुख संपलं, एखादा दुःखाचा क्षण आला का तिथं मात्र सगळं खापर देवावर आणि गुरुवर फोडायला तो तयार होतो. मी इतके दिवस एवढी सेवा केली आणि माझ्या वाट्याला हे दुःख का आलं? गुरुनी हे दुःख येऊ द्यायला नको आहे, भगवंतानी हे दुःख येऊ द्यायला नको आहे. म्हणजे जीवनात दुःख यायचंच नाही असं असतं का? सुख दुःख अथवा अनंत गोष्टी असू दे, तरी हरिनाम सांडू नये. सुख दुःख असता तरी हरिनाम सांडू नये. पण आपण दुःख म्हणलं का सगळं विसरायला लागतो. आणि म्हणून विचाराला महत्व आहे. आणि हा विचार नित्य नियम केल्यानंतर हा दृढ होतो विचार. सेवा दृढ पाहिजे, विश्वास दृढ पाहिजे, श्रद्धा सदा कशी पाहिजे? दृढ पाहिजे. आणि मग अंतकरणापासून ज्याची सेवा आहे त्याचा विश्वास दृढ आहे. आणि वरवरची नुसती भक्ती करतोय दाखवायसाठी जगाला, त्याची दृढता नाही. ते शेंगा फोडल्या टरफाल कधी बाजूला निघून पडतील, महत्व त्या बेल आहे. त्या टरपालासारखी सेवा उपयोगाची नाही. टरपाला चापचत बसू नका.
ह्या देवाकडे जाऊ, त्या देवाकडे जाऊ, ह्या महाराजांकडे जाऊ, त्या महाराजांकडे जाऊ, हा देवऋषी चांगला, तो मोठा, हा लहान, इथं गेल्यानंतर सुख मिळेल, तिथं गेल्यानंतर सुख मिळेल. नाना तीर्थे भ्रमे परिचित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. नुसती भटकंती करून काय पदरात पडणार, जोहळी मोकळी. आणि म्हणून पूर्णत्वाचा विचार करा. आज पहिला गुरुवार आहे. चुका आणि शिका. चुकणार आणि शिकायचं असतंय. आज शिकला का पुन्हा अजून चूक करतोय, ती चूक पुन्हा व्हायला नको आहे. म्हणून नवीन विचार घ्या. नव्या सालामध्ये, नव्या गुरुवारमध्ये, पहिला गुरुवार आहे, नवीन गुरुवार आहे. हे जुनं वस्त्र काढून टाका, नवीन वस्त्र परिधान करतो आपण, तसं नवीन विचार घ्या की जो तुमचं जीवन उज्ज्वल करणार असेल, तुमचं जीवन सफल करणारा असेल. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचा विचार करा. आपण विचार करतो पण वेळ निघून गेल्यानंतर विचार करतो, कारण महत्वच कुठल्या गोष्टीचं कळत नाही. देह अनमोल आहे, देहाचं महत्व कळलं नाही. गुरूंची सेवा अनमोल आहे, त्या सेवेचं महत्व कळलं नाही. करता करविता तो देवराना भगवंत, त्या भगवंताची प्राप्ती, दर्शन हे दुर्लभ गोष्ट आहे, त्याचं महत्व कळलं नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचं महत्व आपल्याला नाही कळलं, शास्त्र पुराणाचं महत्व नाही कळलं, सेवेचं महत्व नाही कळलं, साधनेचं महत्व नाही कळलं, तर मग हा जन्म मिळून सुद्धा वाया जाणार आहे. हा मानव जन्म दुर्लभ आहे, पण तो वाया जाणार आहे. आणि म्हणून करता या नवीन सालामध्ये आता एक चांगला विचार घ्या की जो विचार जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्हाला उपयोग येईल, तो विचार सोडू नका, ती सेवा सोडू नका. आणि म्हणून सर्व काही मिळेल, भगवंताची कृपा झाल्यानंतर, सद्गुरूंची कृपा झाल्यानंतर सर्व काही मिळेल. मिळणार नाही अशी गोष्ट नाही, पण सेवा चांगल्या पद्धतीनं करा, विश्वासपूर्वक, श्रद्धापूर्वक अशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि संसार म्हटल्यानंतर सुख आणि दुःख येणारच आहे. दुःखाचा विचार न करता आपलं कार्य करत राहावा. राम सीताचं लग्न झाल्यानंतर, प्रभू रामचंद्राचं लग्न झाल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये त्यांना वनवास आलेला होता. राम लक्ष्मण सीता हे वनवासाला गेलेले होते. लग्न झाल्यानंतर थोड्याच दिवसाचा हा काळ आहे, लगेच सुरुवात कशाची? वनवासाची. आणि त्यावेळेला सुद्धा सीता ही जनकराजांची मुलगी आहे. सीतेच्या आईला अत्यंत दुःख झालेलं होतं की माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर लगेचच तिच्या वाट्याला वनवास आला, म्हणून ती दुःख करत होती. परंतु जनक राजाने सीतामाईच्या आईला समजावून सांगितलं की तुला कळणार नाही, तू व्यर्थ शोक करते आहे, तुला समजू शकणार नाही. कारण ते स्वतः प्रभू रामचंद्र परमात्मा परमेश्वर आहेत आणि ते कल्याणासाठी आलेले आहेत. तू वनवासाला गेले म्हणून तू दुःख मानू नकोस. उपदेश केला पत्नीला जनक राजाने. आपल्या दुःखाच्या वेळी असा उपदेश मिळणं गरजेचं असतं, साधू संतांचा उपदेश मिळणं गरजेचं असतं, शास्त्र पुराणांचा उपदेश मिळणं गरजेचं असतं. मग मनाची शांती होऊन आपल्या ठिकाणचा विकल्प दूर होतो. म्हणून करू नका काही संत संग धरा. साधू संतांच्या संगतीत राहिल्यानंतर निश्चितपणानं विकल्पाला जागा राहत नाही, शुद्ध विचार येत जातात, अखंडपणानं शुद्ध विचार येत जातात. आणि म्हणून ह्या नवीन सालामधला जो हा गुरुवार आहे, पहिला गुरुवार 2025 सालामधला, आतापर्यंत झालेल्या चुका संपवा. इथून पुढं तरी तशी चूक घडू देऊ नका. इथून पुढं एक चांगला मार्ग धरा, चांगला विचार घ्या, हतबल होऊ नका, मनाची शक्ती कमी होऊ देऊ नका. सेवा कमी झाल्यानंतर, विश्वास कमी झाल्यानंतर मनाची शक्ती कमजोर होते आणि मग ना प्रपंच ना परमार्थ कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आणि हे जर मन प्रसन्न ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी नित्य नियम ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली सेवा करा. नित्य नियम नामी जे प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. तुम्ही नित्य नियमानं सेवा केली, निश्चितपणानं तो दिवस तुम्हाला चांगला जाईल. म्हणजे दिवसाची सुरुवात अशी चांगली करा. ब्रह्ममुहूर्तावर उठून सेवा करा. व्यायामाला महत्त्व द्या, वेळेला महत्त्व द्या, आपल्या कामाला महत्त्व द्या. वेळच्या वेळी सगळी कामे व्यवस्थित करा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळ्या कामाचं नियोजन करा. संध्याकाळी विश्रांती घ्या. सर्व गोष्टी वेळच्या वेळी झाल्यानंतर काहीही अडचण राहणार नाही. एखादी अडचण आली तरी भगवंत ती अडचण दूर करेल, त्यातून सावरून नेईल. कारण सद्गुरूंनी तुम्हाला नावरूपी होडीमध्ये बसवलेलं आहे. त्या नामरूपी होडीमध्ये बसल्यानंतर तुमचा प्रवास सुखाचा होणार आहे. पण तुम्ही त्या नामरूपी होडीत न बसता स्वतःच तो प्रवास करायला लागलेला आहे, पाण्यातून स्वतःच पोहत चाललेला आहे. हा भवसागर मोठा आहे, तुम्हाला पोहता येणार नाही. खूप मोठा पल्ला आहे लांबचा, तिथं शक्ती कमी पडेल आणि मध्येच गटांगळ्या खाण्याची वेळ येईल. म्हणून सद्गुरूंनी दिलेल्या नामरूपी होडीमध्ये बसा आणि पैल तीराला जावा. नित्यनियमाची सेवा करा आणि पैल तीराला जावा. आणि म्हणून करता अत्यंत अनमोल अशी वेळ आता सुरुवात झालेली आहे. ह्या 2025 सालाला ही अनमोल वेळ आता सुरुवात झालेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये ही वेळ वाया घालवू नका.
एकही क्षण वाया घालवू नका. चांगल्या पद्धतीची सेवा करा, प्रपंच चांगला करा, परमार्थ चांगला करा. तुमच्या पाठीशी आमचे अखंड आशीर्वाद आहेत. चिंता करण्याची काही गरज नाही, कारण आम्ही तुमच्या पाठीशी नाही तर तुमच्या बरोबर आहोत. मग चिंता करण्याची काय गरज आहे? अखंडपणाने तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही जिथं हाक माराल तिथं आम्ही उभा राहू आणि त्यातून तुमची सोडवणूक करू. पण तो विश्वास, ती श्रद्धा, ती सेवा तुमच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि म्हणून हा अनुभव घ्या. अनुभव पहा पदोपदी, पदोपदी पहा श्रीमुख चांगले, प्रत्यक्ष पाऊले विठोबाचे. प्रत्येक अनुभव घ्या आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. नवीन सालाला सुरुवात झालेले सर्व शिष्यमंडळांना, सगळ्या परिवारांना तुमच्या 2025 सालाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. तुमच्या पाठीशी अखंडपणाने आशीर्वाद देतोय. तुमच्या पाठीशी अखंडपणानं शक्ती देतोय. तुमचा प्रपंचही चांगला व्हावा आणि परमार्थही तुमच्या हातून चांगला घडावा यासाठी तुम्हाला भरपूर असे शुभाशीर्वाद देत आहे. आणि आजचा हा गुरुवारचा संदेश देत असताना जो सांगितलेला बोध आहे तो अंगीकार करून आपले जीवन उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करा आणि सेवा अखंड करत राहा. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुणा समर्थ रत्नाकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुणा समर्थ दाजी महाराज की श्री गुरुदेव दत्त.